नांदेडच्या हदगाव येथे स्वराज्य पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बैलगाडी आक्रोश मोर्चा काढण्यात आला जुने बस स्थानक ते तहसील कार्यालयांपर्यंत हा मोर्चा निघाला या मोर्चाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत मिळावी तत्काळ स्थगित पीक विमा देण्यात यावी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी दोन हजार बावीस तेवीसचे रखडलेले अनुदान तत्काळ देण्यात यावे या आणि अशा शेतकऱ्यांच्या अन्य मागण्या यावेळी मांडण्यात आल्या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या सत्तावीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात वळू सोडण्याचा इशारा स्वराज्य पक्षाने राज्य उपाध्यक्ष माधव पाटील देवस्कर यांनी दिला आहे त्यात रोज लोकशाहीचा चौथा आधार आपलं देखील काम होतं की जे प्रश्न विचारताय ते आमदार लोकप्रतिनिधी मोर्चे काढणे किती योग्य आहे पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न आहे की मी शेतकरी पुत्र आहे अल्परात शेतकरी आहे आणि छत्रपती समाजाचा कार्यकर्ता म्हणून सगळं सर्व शेतकऱ्यांचा लाना भाऊ मी मोर्चा काढला काढला तर दोन आणि तीन तारखेने स्वतः बांधावर जाऊन कमरेच्या पाण्यात जाऊन पाणी केली आणि ज्याचे घर वाहून गेले घरातले सामान होऊन गेले तिथे देखील आमच्या पद्धतीने मदत केली आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्याला हातभार लावला जे आम्ही घरी खातो ते दिले तर इथल्या लोकप्रतिनी कोणा दिलं दाखवावं लोकप्रतिनिधी छत्रपती येत आहेत त्याने छत्रपती गादीचा अपमान करायचा होता म्हणून नऊ तारखेला मोर्चा ठेवला आमदाराला मोर्चा काढती गरज आहे का मला सांगा तहसीलदार एटीएम त्यांनी बोलल्यानंतर करू शकणार का मोर्चा काढून एखाद्या कंपनीचा दबाव आणून काही मिळवायचा असेल असू शकते म्हणून मोर्चा काढला असेल तर हे शेतकरी बांधव येणार का ते जागा दाखवतील पाटील पुढची भूमिका आपली काय असेल सर्वप्रथम शेतकरी या ना बोलतात कुठले मला राजकारण करायचं नाही शेतकरी बांधवांनी आणि या मतदारसंघातील सर्व लोकांनी घराणीशाहीला आतापर्यंत सहारा दिलाय ते येणाऱ्या काळात घराणीशाही नष्ट करून शेतकरी पुत्राला पुढं आणावं हे अपेक्षा पहिल्यांदा ताकाला जाऊन तांब्याला पुन्हा आम्ही नाही आहे एवढ्या मोर्चावर दिनांक सत्ता सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आगळा मोर्चा असेल त्या मोर्चाचं नेतृत्व छत्रपती समाजाचे आज एस डी एम घरात पाणी केलेलं आहे त्यांना आम्ही मदत देऊ लगेच आणि ज्याचे घर पडले त्याच्या इंजिनिअरचा सर्व्हिस चालू आहे आणि मी लवकरात लवकर जायचा प्रयत्न करून देऊ त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आमचा बैलगाडी मोर्चा आम्ही रद्द केला नाही स्थगित केला आहे थांबवला आहे मराठी भाषेत स्टॉप इंग्लिश स्टॉप आणि मराठी थांबवला आहे आणि सत्तावीस तारखेला हा मोर्चा बैलगाडी मोर्चा आहे अनेक गावामध्ये आम्ही बोरे सोडतो लहान असताना लेकरं सोडतो ते बैलाची गाईचे ते कटाळे होतात काही लोक ओळू म्हणतात तर आम्हाला ओळू चढवण्याची वेळ या अधिकाऱ्यांनी सतेत बसलेल्या सत्ताधाऱ्यांनी आणि स्थानिकच्या लोकप्रतिनिधी आणू नये आम्ही आम्ही कुठं ओळू सोडू ते आम्ही सांगू शकत नाही आमचा इतिहास फार वेगळा आहे अनेक आमदाराच्या गाड्या फोडल्या अनेक आमदाराच्या घरावर गेलो आणि काल त्याची गाडी फोडली छाती टोपून सांगतो राम मास खातो म्हणतोय छत्रपतींचं रक्त तपासून म्हणतो त्याला पळवती सोड केलंय त्याच पद्धतीने स्थानिकच्या नेत्याला करायचं नसेल तर कमिशन न खाता तात्काळ प्रश्न मार्गी लावावे अन्यथा आम्ही भोईती भोळ सोडणार नाही तर धन्यवाद